यांच्या वतीनं पत्रकार सन्मान सोहळा आणि कार्यशाळा या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून अगत्यानं बोलावल्याबद्दल मी आपल्या असणाऱ्या सर्व संघटनेचा, आपल्या संघटनेच्या संघाचा मनापासून आभारी आहे. आदरणीय लोंढे साहेब असतील, क्षीरसागर साहेब असतील, इथं उपस्थित असलेले आदरणीय जरंडेकर साहेब आहेत, सन्माननीय मोरे साहेब आहेत, ही सगळी मंडळी ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं स्वतःचं योगदान देणारी आणि ह्या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी अभिनव घडावं, समाजाला या क्षेत्रातून काहीतरी आपलं उत्तरदायित्व बनतं, त्या उत्तरदायित्वातून आपण समाजाला एक चांगल्या दिशेने घेऊन जावं या एका चांगल्या हेतूनं ही सगळी मंडळी आपापल्या पद्धतीनं काम करतायत. इथं उपस्थित असलेले सन्माननीय श्रीकृष्णजी मोहिते साहेब आहेत, आदरणीय विकासजी शाह आहेत, सुनील माने साहेब आहेत, सर्वच पुरस्कार प्राप्त माझे असणारे सर्व सहकारी बंधू भगिनी आहेत. आपल्या सर्वांना या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र एक अत्यंत प्रगतशील अशा पद्धतीचं राज्य आहे. सर्व क्षेत्रामध्ये मग अगदी आपली असणारी इथली मंत्रालयातली असणारी प्रशासकीय व्यवस्था असेल, आपली विधिमंडळामधली असणारी न्यायपालिकेची व्यवस्था असेल, कायदेमंडळाची व्यवस्था असेल, आपलं असणारं हायकोर्ट आणि हायकोर्टच्या माध्यमातून केलेला जो न्यायनिवाडा असेल त्याच्या संदर्भात सुद्धा वेगवेगळ्या पातळीवरती अनेक असणाऱ्या राज्यांमधल्या हायकोर्टमधले जे काही निर्णय होतात त्यांना सायटेशन्स आपल्या हायकोर्टच्या असणाऱ्या निर्णयाच्या माध्यमातून दिली जाते. आणि त्याचबरोबर आपला जो असणारा हा जो चौथा स्तंभ आहे, म्हणजे लोकशाहीचे चार खांब म्हणतो त्यातला हा जो चौथा स्तंभ आहे आपली पत्रकारिता, ही पत्रकारिता सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची उच्च दर्जाची पत्रकारिता आहे अशी चर्चा देशभरात आहे. त्याचं कारण आहे की आपल्याकडं शिक्षण आणि शिक्षणाची जी कवाड आहे ती अनेक वर्षापासून खुली झाली. आपल्या राजकर्त्यांनी सुद्धा हे जे असणारं शिक्षणाचं जे संस्कार मंदिर आहे ते संस्कार मंदिर हे सर्वसामान्य सहकार्याला खुलं केल्यामुळं आज शिवाजी विद्यापीठ असेल, मुंबई विद्यापीठ असेल, नागपूरमधलं विद्यापीठ असेल किंवा मराठवाड्यामधलं विद्यापीठ असेल, या सर्व विद्यापीठातून जर्नलिझम ह्या कोर्समधनं उत्तीर्ण झालेली आणखी चांगल्या पद्धतीनं कसदार लेखणी करणारी अनेक आपण सहकारी बंधू भगिनी तयार करू शकलो. आज बाळशास्त्री जांभेकरांना दर्पणकार म्हणलं जातं. दर्पण म्हणजे काय तर आरसा. समाजातील असणाऱ्या वेगवेगळ्या भावभावनांचं प्रतिबिंब म्हणजे पत्रकार असतो असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि तो प्रतिबिंब, ते प्रतिबिंबत्व जे आहे ते योग्य पद्धतीनं जर त्यानं मांडलं तरच मी म्हणेन खऱ्या अर्थानं तो पत्रकार आपल्या असणाऱ्या त्या प्रोफेशनला किंवा त्या असणाऱ्या त्याच्या व्यवसायाला न्याय देतो. आपण कधीही व्यक्तिसापेक्ष वागायला पाहिजे. कुणीही राजकीय नेता असेल, अगदी मोठ्यातला मोठा राजकीय नेता असेल, त्या नेत्याचं ठीक आहे, त्याचा वटूब आहे असेल, त्याचा आयाम असेल, त्याचं पद असेल, पण तुमची बांधिलकी सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी आहे आणि ती बांधिलकी आपण जपली पाहिजे आणि ती कधीही विसरता कामा नये. आता आजच्या आपल्या ह्या युगामध्ये ही जी आपली असणारी पत्रकारिता आहे त्यामध्ये आपण जर कोड केले तर त्यामध्ये तीन विभाग होतात. एक म्हणजे लेखणी करणारे अशा पद्धतीचे लेखक पत्रकार आहेत, दुसरे म्हणजे दूरदर्शनवरती किंवा दूरचित्रवाणीच्या माध्यमातून जे रिपोर्ट करतात ते रिपोर्टर पत्रकार आहेत, आणि तिसरे म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती जे स्वतःचे यूट्यूब चॅनल चालवतात आणि ते यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठ्या पद्धतीचं इन्फ्लुएन्शियल अशा पद्धतीचा वर्ग जे निर्माण करतात, अशा पद्धतीचा सुद्धा एक नवीन पत्रकारितेचा वर्ग तयार झालेला आहे. आता यामध्ये सोशल मीडिया हा जो असणारा त्याचा जो अंतर्भाव झालेला आहे तो इतका संवेदनाक्षम आहे की त्या असणाऱ्या तुमच्या बातमीमुळं किंवा त्या असणाऱ्या तुमच्या वार्तांकनामुळं कधी कधी त्याचे फायदे पण होतात आणि तोटे पण होतात. त्यामुळं डीप ॲनालिसिस व्हायला पाहिजे वेगवेगळ्या पातळीवरती प्रत्येक गोष्ट. आता साधं उदाहरण घ्या, कोणतरी एक मोठा नेता असेल, तो मोठा नेता निर्वतला, ह्याची जोपर्यंत ए एन आयकडनं पुष्टी होत नाही तोपर्यंत कुठल्याही यूट्यूबरनं किंवा सोशल मीडियाच्या असणाऱ्या आपल्या चॅनल चालवणाऱ्या पत्रकारांना ती टाकू नये. हा खरं म्हणजे एक दंडक करायला पाहिजे. नाहीतर असं होतं की काही मंडळींना शेवटी नाईलाजास्तव तिथं सांगायला लागतं की नाही बाबा, अजूनपर्यंत ते जीवित आहेत आणि अशा पद्धतीच्या आपण बातम्या टाकू नका. त्यामुळे ही जी आता स्पर्धा जी चालू आहे, who is going to come first to report the news, ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा निश्चित असावी. त्या काळात सुद्धा मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळेस लोकसत्तामध्ये माधव गडकरी साहेब होते, भरतकुमार राऊत साहेबांचे लेख मी अनेक वाचलेले आहेत आणि त्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तर उदय तानपाठक असतील किंवा तानाजी कोलते असतील, आता महेश सरलस्कर आता लोकसत्तेमध्ये लिहित आहेत. त्या काळामध्ये मोठमोठे असामी इंडियन एक्सप्रेसमध्ये त्या काळात एन जे अकबर लिहायचे किंवा टाइम्स ऑफ इंडियामध्ये सुद्धा प्रफुल्ल मारपकवार होते की जे उत्कृष्ट अशा पद्धतीचं लेखन करायचे. त्यानंतर त्या काळामध्ये आम्ही द हिंदू वाचायचो, the independent नावाचा एक पेपर होता, तो अत्यंत उच्च दर्जाचा मी वाचलेला आहे. आणि ह्या सगळ्या पेपर्समधनं जर समजा तुम्हाला खऱ्या अर्थानं अभ्यासाची किंवा नॉलेजची जर खाण पाहिजे असेल तर हे पेपर्स जे आहेत, ही जी वर्तमानपत्र आहेत ती उभी आडवी चाळायची असतात. आणि जी मोठी बातमी आता समजा आज तुम्ही घेतलं सकाळमध्ये फ्रंट पेजला एक जॅकेट जाहिरात आहे, ती जॅकेट जाहिरात सहजासहजी कोण बघत नाही, कारण का ती मोठी जाहिरात आहे. लॉईड्स नावाची एक कंपनी आहे, तिनं ती जॅकेट जाहिरात टाकलेली आहे. पण आज ज्यावेळेस आपण पानं बदलतो त्यावेळेस छोटी जाहिरात असते का नाही, तिच्याकडं अचानक नजर जाते आणि ती आपण अगदी पा-, म्हणजे मन लावून वाचत असतो. हा एक फरक असतो. म्हणजे तुम्हाला मी माणसाच्या असणाऱ्या एकंदरीत मानसिकतेचा अभ्यास सांगतो. त्यामुळं तुमचं लेखन जे आहे ना, ते लेखन एवढं उत्कृष्ट अशा दर्जाचं पाहिजे की तो वाचक जो आहे तो वाचक ते वाचलं पाहिजे, अशा पद्धतीचं तुमचं लेखन पाहिजे. फ्री प्रेस जर्नल नावाचा एक पेपर होता बघा, नवशक्तीची जी मराठी आवृत्ती होती त्या काळामध्ये अनेक त्या असणाऱ्या नवशक्तीचे लेख हे उत्कृष्ट अशा पद्धतीचे लेख त्या काळात लिहिलेले मी बघितलेले. किंवा निळूभाऊ खाडिलकरांचा नवा काळ होता. तुम्हाला माहीत नाही, मुंबईमध्ये नवा काळच्या खप म्हणजे पेपरच्या खप हा सकाळी सातला नवा काळ संपायचा आणि जर त्यांनी जळजळीत अशा पद्धतीची जर एक चार पाच अग्रलेख आणि त्याची मालिका ते चालू करायची, म्हणजे आज एक, दोन, तीन, चार, तुम्हाला पटणार नाही, एक दोन वाजताच ते पेपर संपायचे रात्री, एवढे वाचकांची गर्दी होती. नंतर आपलं महानगर आलं, आपल्या कपिल पाटलांचं, तुमच्या यांचं निखिल वागळेंचं. त्यानंतर माझ्या माहितीनुसार कपिल पाटलांनी एक चांगल्या पद्धतीचं सा-, सान-, साह्य दैनिक काढलं होतं. म्हणजे सांगायच्या पाठीमागचा मतितार्थ असा आहे की ज्यावेळेस दरडीकर साहेब तुम्ही उत्कृष्ट अशा पद्धतीचं, आता सुद्धा काही पेपर असे आहेत की वेगवेगळ्या अवांतर गोष्टी इतक्या चांगल्या सांगतात की त्या वाच वाचण्यासारख्याच योग्य आहेत. म्हणजे आज सुद्धा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आपला जाहीर झाला, तिची अधिसूचना निघाली. आज गजेंद्र सिंग शेखावत साहेबांचं सुद्धा आपण अभिनंदन करायला पाहिजे. म्हणजे त्या संदर्भात सुद्धा काही अग्रलेख आलेले आहेत. आज एक दोन पेपरमध्ये अग्रलेख आलेले आहेत. त्या अग्रलेखामध्ये काय म्हणलेलं आहे, एक कसोटी पार केली. आता जसं जपानी भाषा शिकायला भारतीय मुलं जातात, भारतीय मुली जातात, तसं मराठी भाषा शिकायला ज्या दिवशी भारतीय म्हणजे इतर देशातली मुलं मुली येतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला ह्या अधिसूचनेला योग्य अशा पद्धतीचं काम आपण करून दाखवलं असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. हे, हे तुम्हाला मी का सांगतोय की ह्या पुढच्या काळामध्ये पत्रकारिता जी आहे ती फक्त आपण, अ, म, शोध पत्रकारिता किंवा, अ, कुठला तरी विषय घ्यायचा आणि तो विषय आपण रेटायचा, तर विषय रेटायचा नुसता नाही, तर विषय रेटल्यानंतर त्या विषयाचा शेवट सुद्धा जो आहे म्हणजे त्या संदर्भातलं एक कोणत्याही परिस्थितीत जे योग्य धोरण आहे, आपण मुद्दा मांडला, मुद्दा मांडल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला, पाठपुरावा केल्यानंतर त्या मुद्द्यातनं मी समाजाला त्यातनं उत्तर काय मिळवून दिलं याचा सुद्धा आत्मबोध पत्रकारांनी करायला पाहिजे. तर हे या पुढच्या काळामध्ये आपण सगळ्या मंडळींनी करावं. मी शिरा विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं मोहिते साहेब आपल्याला सांगू इच्छितो, आपण माझ्या मतदारसंघामध्ये अनेक वेळा आलेला आहात. तुम्ही पाणलोट क्षेत्र विकासाचं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तुमच्या पातळीवरती काम केलेलं आहे. मजगी असतील, नाला बंड्स असतील, चरी असतील, त्यानंतर सिमेंट बंड्स असतील, तुम्ही त्या काळामध्ये त्याचे प्रयोग जे आहेत ते चांगल्या पद्धतीनं आपण केलेले आहेत. आमची टोपोग्राफी बघितली तर आमच्याकडं एकरेज कमी आहे, पण आमच्याकडं निसर्गदत्त अशा पद्धतीची नैसर्गिक म्हणजे हिरवाई म्हणतो, ज्याला आपण पोटेन्शियल नॅचरल रिसोर्सेस म्हणतो, त्याची समृद्धी आहे. म्हणून विकासजी, तुम्हाला तुमच्यावरती ती जबाबदारी आहे, सुनीलजी आपल्यावरती ती जबाबदारी आहे की आपल्याकडे जे आहे त्याचं मार्केटिंग करण्याची आता ह्या पुढच्या काळात पत्रकार म्हणून आपली सगळ्यांची गरज आहे. आणि ती जर गरज तुम्ही खऱ्या अर्थानं विचार केला तर आज आपलं एस टी आर आहे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, चांदोलीचं अभयारण्य आहे किंवा चांदोलीचं धरण आहे, हे जे आपले टॉकिंग पॉईंट्स आहेत, हे जे आपले उद्याच्या काळामध्ये हे जे टुरिस्टना अट्रॅक्ट करतील अशा पद्धतीची आपली जी स्थळं आहेत ह्याची महती सगळीकडे कळायला पाहिजे. आणि ही जर तुम्ही मंडळींनी कळवली, आता माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस तारखेलाच तुमचा पर्यटन दिन आहे, त्याचं औचित्य साधा तुम्ही आणि साधून मला वाटतं चोवीस तारखेला तुम्ही सगळ्या असणाऱ्या ह्या गोष्टीचा लेखाजोखा करा. जसं कासचा तुमचा असणारा फ्लॉवरिंग आहे, कास पठारावरचं फुलांचं उन्मिलन बघायला आपण जातो, तसं झोळंबीचा सडा बघायला येऊन दे लोकांना, तसं तिथं असणाऱ्या आमच्या जनीचा आंबा बघायला येऊन दे. अशा पद्धतीचं हे जे एक चांगल्या आणि शेवटी तुम्ही जे लिहाल ना, जिथे जिथं न पोचेल रवी तिथं पोचेल कवी असं म्हणलं जातं, तसं तुम्ही जर चांगलं योग्य व्यवस्थित जर लिहून त्यामध्ये जर रुची निर्माण केली वाचकाला तर वाचक ते शोधतच येणार तुमच्याकडे, ही मला खात्री आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही सगळ्या मंडळींनी मी आज वेळात वेळ काढून तुमच्या ह्या कार्यक्रमाला येण्याच्या पाठीमागचं कारण आहे की आम्हाला सुद्धा शिराळा विधानसभा मतदारसंघाचे जे उत्तरदायित्व दिलेलं आहे ते उत्तरदायित्व तिथं काय मिरवण्यासाठी दिलेलं नाही, आपल्याला काही ते क्रिएटिव्ह काम करायला पाहिजे. ते क्रिएटिव्ह काम करायचं असेल तर पायाभूत सुविधेच्या बाबतीत लिहून उपयोग नाही. आपल्याला खऱ्या अर्थानं जनमानवीमध्ये जर खऱ्या अर्थानं आर्थिक अशा पद्धतीची प्रगती करायची असेल तर असणारं जे निसर्गदत्त सौंदर्य आमचं आहे त्याची तुमच्या लेखणीतून खुमासदार अशा पद्धतीची मांडणी व्हायला पाहिजे. अत्यंत चांगल्या शब्दामध्ये ज्यावेळेस ती तुम्ही मांडणी कराल आणि जे वाचक अट्रॅक्ट होतील, त्याला आकृष्ट होतील आणि ते आमच्याकडे येतील, त्यावेळेस मी म्हणेन की खऱ्या अर्थानं आमच्या असणाऱ्या ह्या मतदारसंघाच्या समृद्धीमध्ये तुमच्यामार्फत सुद्धा योगदान होईल. आणि हे कृपया आपण सगळ्या मंडळींनी करावं. सुनील पाटील माझा एक तरुण सहकारी होता, माझ्या माहितीप्रमाणे ग्रामपंचायत वशीच्या असणाऱ्या कारभाराच्या बाबतीत बंड पुकारलेला माझा एक तो सैनिक होता त्या काळामध्ये आणि उपोषणाला सुद्धा बसले होते. नंतरच्या काळामध्ये त्यांच्यातली असणारी जी एक सामाजिक कामांची आवड बघितल्यानंतर आज सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे तीळगंगेचं जे आपलं खोरं असेल, म-, भोगावतीचं खोरं असेल, हे सगळ्याच्या संदर्भातला उद्घोष आम्ही आता करायला लागलेलो आहे. तुम्ही सुद्धा त्या काळामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं वनीकरणाची किंवा अन्य कामं आमच्या आपल्या त्या विभागामध्ये करण्याचा प्रयत्न सुनील आणि त्यांच्या असणाऱ्या सर्व सहकार्याने केला. योगायोगानं त्याच्यातली जी गुणवत्ता आहे ती सत्यजित, अ, मला वाटतं भटकळ साहेबच ना आपले, सत्यजित भटकळ साहेबांनी आमिर खान साहेबांच्या असणारे सर्व सहकार्याने बघितली. आणि आज अमळनेर, अमळनेर म्हणजे कुठली भूमी, म्हणजे खऱ्या अर्थानं साने गुरुजींची भूमी, की ज्या साने गुरुजींनी खऱ्या म्हणजे लेखक कसा असावा, अ, म-, म्हणजे त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साने गुरुजी. एका मुलीच्या असणाऱ्या तिच्या पत्राद्वारे तिची व्यथा तिनं व्यक्त केली म्हणून त्यांच्या श्यामच्या आईच्या पुस्तकाची रॉयल्टी मिळालेले पैसे घेऊन रेल्वेनं पुण्याला जाणारे साने गुरुजी सुद्धा आपण ऐकलेले आहेत. आणि त्या साने गुरुजींच्या गावामध्ये अमळनेरमध्ये आमच्या म्हशीचा मुलगा जातोय आणि तिथं तीन लाख झाडं लावतोय, याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना. आणि हेच खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामधलं हे बदलणारं चित्र आहे. ते चित्र आपल्याला खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या सहयोगानं बदलायचं आहे. मी खात्रीनं तुम्हाला सांगतो, माझ्या पातळीवरती क्षीरसागर साहेबांनी एक दोन तीन मुद्दे इथं मांडलेले आहेत. क्षीरसागर साहेब तुम्ही शिक्षक पण आहात. खऱ्या अर्थानं जेडे नावाचा एक पत्रकार होता बघा, जेडेंची हत्या झाली आणि आपल्या असणाऱ्या पत्रकारांच्या असणाऱ्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. त्यानंतर सुद्धा अनेक राईट फॉर इन्फॉर्मेशन ॲक्ट खाली काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची सुद्धा हत्या झाली. काही पत्रकारांना धमक्या सुद्धा उघडपणे दिल्या जातात. आणि या असणाऱ्या सगळ्या प्रक्रियेतून पत्रकारांना संरक्षण मिळावं ही जी तुमची भावना आहे, मागणी आहे, त्याच्या संदर्भात सुद्धा उद्या मुख्यमंत्री महोदय सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे अनेक वेळा त्यांनी पटलावरती ही बोललेलं ऐकलेलं आहे की पत्रकार हा आमच्या असणाऱ्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याची सुरक्षा, त्याचं असणारं वैचारिक स्वातंत्र्य, त्याचं लेखणीचं स्वातंत्र्य हे अबाधित राहायला पाहिजे. आणि त्यासाठी त्यांना ज्या ज्या ठिकाणी सुरक्षित अशा पद्धतीची व्यवस्था करता येईल, त्यांना सुरक्षा देण्याच्या संदर्भातले जे जे प्रयोजन करता येईल ते करण्यासाठी सरकार कुठं कमी पडणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो. टोलच्या संदर्भातला सुद्धा तुम्ही मुद्दा मांडलेला आहे, तो सुद्धा, कारण का काही आपले टोल जे आहेत ते एन एच ए आयकडे आहेत, काही टोल हे महाराष्ट्र सरकारकडे आहेत. त्यामुळं त्या संदर्भात काय मूलभूत निर्णय होतोय तो आपण कधी तुमच्या असणाऱ्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून तुम्ही सरकारकडं, मुख्यमंत्र्यांच्याकडं, केंद्रीय भूपृष्ठ मंत्री जे आपले नितीन गडकरी साहेब आहेत त्यांच्याकडे तुम्ही द्या, आम्हाला त्या संदर्भातली जी काही कागदपत्र आहेत ती द्या, त्याचा आपण पाठपुरावा करूया. पण निश्चित तुम्हाला ज्या ज्या काही सोयीसुविधा द्यायच्या आहेत त्या त्या देण्याच्या संदर्भात आम्ही कुठेही कमी पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली तालुक्याला पत्रकार भवन जे करण्याच्या संदर्भातला कन्सेप्ट जो आहे त्यापेक्षा पहिल्यांदा जिल्ह्याला एक कुठंतरी करा आणि जिल्ह्याला करून ते जिल्ह्याचं पत्रकार भवन असं करा की जसं आपली पुण्यातल्या काही लायब्ररीज आहेत, त्या लायब्ररीजमध्ये तुम्ही गेला ना, तुम्हाला अगदी दीड वर दीड हजार वर्षापूर्वीचे सुद्धा काही दस्तावेज तुम्हाला मिळू शकतात. आणि त्या लायब्ररीच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं स्टुडंट्सना किंवा शिक्षकांना त्याची जी असणारी लागणारी जी ज्ञानाची समृद्धी आहे ती समृद्धी प्राप्त होते. आम्हाला सुद्धा उद्या समजा आम्हाला कुठला तरी एक विधिमंडळामध्ये प्रश्न विचारायचा आहे, वानगी दाखल मोहिते साहेब आपल्याला दोघांना एक प्रश्न आहे आलमट्टीच्या संदर्भात. आलमट्टी कधी झाली चालू? एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली चालू, बहात्तर साली त्याच्या संदर्भातला पहिला निवाडा झाला का? किती मीटरपर्यंतची उंची होती पहिली, त्यानंतर वाढली वाढली किती वाढली, शहाण्णवला आंध्र प्रदेश सरकारनं कोर्टामधनं कशा पद्धतीचा मज्जाव केला, हे सगळे जे दाखले आहेत ते दाखले तुम्ही तिथं तुमच्या असणाऱ्या लायब्ररीमध्ये ठेवू नका, तुम्ही त्या स्कॅन करून स्कॅन कॉपीज तुमच्या कॉम्प्युटर्समध्ये ठेवा. आणि माणसानं नुसतं आलमट्टी दाबलं की त्याला ती माहिती सगळी धड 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 खाली यायला पाहिजे, जसं गुगल प्लॅटफॉर्मवरती असतं. अशी जर तुम्ही व्यवस्था केली जरंडीकर साहेब, तर तुमच्याकडं जे जर्नलिझमचा कोर्स करणारे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ते भरपूर येतील आणि त्या माध्यमातून तुमच्याकडं असणारे जे ग्रंथसंग्रह आहे त्याचा सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा योग्य वापर करता येईल आपल्याला. एवढीच मला या निमित्तानं विनंती करायची आहे. आपल्यासुद्धा ह्या तालुक्या जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बापूसाहेब पुजारी असतील, खराडे काका असतील किंवा अन्य असणारे अगदी आपले हसबनीस साहेबसुद्धा होते बघा, एक मुंबईमध्ये लिहायचे. त्यानंतर एक रवींद्र दप्तरदार म्हणून महाराष्ट्र टाइम्सला त्या काळात लिहायचे. असे अनेक मंडळी आहेत की ज्यांचे त्या काळातले जे असणारे लेख हे आम्ही ज्यावेळेस कॉलेजमध्ये असायचो त्यावेळेस हे अनेक वेळा वाचलेले. आता ह्या पुढच्या काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं आपली फार मोठी जबाबदारी येऊन ठेपलेली आहे, कारण का समाज हा आता रखरखीत झालेला आहे. बघा तुम्ही साध्या साध्या कारणावर भांडणं, पण भांडणं सुद्धा अशी करायची की भांडणं म्हणजे माणसाचा प्राणच घ्यायचं. अगोदर तसं नव्हतं, कधीतरी क्वचित कुठली तरी कुणाची मालिका आपण ऐकतो. म्हणजे पुण्यामध्ये गेलं तर ते जक्कल सुतार जगताप शहा यांची त्या काळातली जाग गाजलेली. आता कोयता गँग फेमस झालेली आहे. गल्ली गल्लीमध्ये नुक्कड ना, ना नाल्यावरती नाक्यावरती आता तुम्हाला अशा पद्धतीची ही जी एलिमेंट्स आहेत ती एलिमेंट्स बघायला मिळायला लागलेले आहेत. आणि हे खऱ्या अर्थानं समाजाचं रखरखीतपणाचं जे लक्षण आहे त्याच्यावर जर खऱ्या अर्थानं जर शांतीचा शिरकाव टाकायचा असेल तर तुम्ही पत्रकार मंडळी आहात. तुम्ही या बाबतीत कुठं ना कुठं तरी त्यांना आत्मप्रबोधन करण्यासारखे लेख लिहायला पाहिजेत आणि त्यांना विचार करायला प्रवृत्त करायला पाहिजे की आपण कुठल्या दिशेने निघालेलो आहोत, जग कुठल्या दिशेने निघालेलं आहे आणि आपण कुठल्या दिशेने निघालेलो लागलेलो आहोत. हे जर तुम्ही खऱ्या अर्थानं आपल्या असणाऱ्या लेखणीतनं करू शकला तरी खूप मोठी सर्व्हिस होणार आहे मॅनकाइंडसाठी, समाजासाठी आणि आपल्या पुढच्या भवितव्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा. एवढंच मला तुम्हाला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. मला इथं आपण बोलावलं, माझा आदरयुक्त अशा पद्धतीचा सत्कार केला. क्षीरसागर साहेबांनी माझ्यासमोर काही जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत.
शाळेच्या बाबतीत आता आज पत्रकारांचा विषय आहे, त्यामुळं आपण ड्युअल भूमिका असलं पाहिजे. आज फक्त पत्रकारांच्या बाबतीत बोलायचं. ज्यावेळेस शाळेचा धंदा असेल, तुम्ही शिक्षक म्हणून माझ्याकडे या, आपण निश्चितपणे, कारण का पटाची संख्या खूप कमी झालेली आहे, मराठी सक्ती केलेली आहे, त्याबद्दल सुद्धा मी सरकारचा आभार मानतो. कारण का एका बाजूला आपण अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळवायचा, आणखीन C B S E I C S ईमध्ये मराठी लोप पावायला लागली. आणि हल्ली असं झालेलं आहे की आपल्याला समजा जर आता मोहिते साहेब आपली तुमच्या मुलाला ठीक आहे एकोणसत्तर म्हटलं तर तो एकोणसत्तर म्हणजे सिक्स्टी नाईन सांगेल, तर आपल्या आता काही मुलांना समजा ए बाळा एकोणसत्तर म्हणजे काय रे, तर तो म्हणेल एकोणसत्तर म्हणजे काय बाबा, तर एकोणसत्तर म्हणजे त्यांना सिक्स्टी नाईन हे इंग्लिशमध्ये सांगितलं की त्यांना एकोणसत्तर कळते. अशी अवस्था सुद्धा काय काय ठिकाणी आहे, आहे की नाही ताई सांगा बरं. तर त्यामुळं ठीक आहे बाबा, मान्य मला की तुम्हाला इंग इंग्लिश शिकणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर ह्याचा अर्थ असा नाही की जी मायभूमी मायभाषा आपली आहे ती भाषा आपण पूर्णपणे विसरून जातो. त्यामुळे त्याचासुद्धा विसर न पडण्याची व्यवस्था ह्या पुढच्या काळात आपण करणार आहोत. आणि शिक्षकांचे सुद्धा जे प्रश्न असतील क्षीरसागर साहेब, आपण या एकदा आपण बसूया आणि त्यामधनं सुद्धा साधक बाधक अशा पद्धतीचे मार्ग काढू. निश्चित आपल्याला हे सर्व घटक जे आहेत ते बरोबर घेऊन एक चांगल्या पद्धतीची प्रशासकीय आणखीन शासकीय आणि सामाजिक रचना ह्या पुढच्या काळात बांधायची आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकामेकांचे हात हातात घालूया, एवढीच मी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.